यंदा चैत्र नवरात्र नऊ एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. मात्र यंदा आई दुर्गा घोड्यावर स्वार होऊन येत असून त्याचे काही संकेत आहेत. मात्र हे संकेत कोणते आणि याचा काही परिणाम होणार आहे का? शिवाय यंदाच्या चैत्र नवरात्रीविषयी चला संपूर्ण सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. chaitra navratri ही नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे आणि ती सतरा एप्रिलपर्यंत असणार आहे. आई दुर्गेचं घोड्यावर स्वार होणं हे शुभ मानलं जात नाही. अशा स्थितीत चैत्र नवरात्रीत शुभ फळ मिळावं म्हणून हे नऊ दिवस देवीची उपासना कशी करावी आणि काही अनुचित घटनेचे प्रभाव कमी व्हावे यासाठी काय करावं हेही आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी चैत्र नवरात्रीचा मुहूर्त काय असेल हे बघूयात. ज्योतिषांच्या मते नऊ एप्रिल रोजी घटस्थापनेची वेळ सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात घटस्थापना करता येईल. याशिवाय अभिजित मुहूर्तावर सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत या वेळेत घटस्थापना करता येऊ शकेल. भागवत पुराणानुसार नवरात्रीमध्ये आई दुर्गेचं आगमन आणि प्रस्थानाच्या वेळी वाहनाचं विशेष महत्त्व आहे. यंदा मंगळवारपासून नवरात्र सुरू होत असताना देवीचं वाहन घोडा आहे. देवी भागवत पुराणात शशी सूर्य गजरुधा शनी भौमाई तुरुंगमे असा उल्लेख आहे. गुरु शुक्रेच डोलायन बुधे नौका प्रकर्तित या श्लोकात आठवड्यातील सात दिवसानुसार देवीच्या आगमनासाठी वेगवेगळी वाहनं सांगितली आहेत. या श्लोकाच्या अर्थानुसार नवरात्रीची सुरुवात सोमवार किंवा रविवारी झाली तर देवी माता हत्तीवर येते. याचबरोबर शनिवारी आणि मंगळवारी जर नवरात्राची सुरुवात झाली तर आई दुर्गा घोड्यावर स्वार होऊन येते. गुरुवारी किंवा शुक्रवारी नवरात्र सुरू झाले तर आई दुर्गा ही डोलीवर स्वार होऊन येत असते. बुधवारी नवरात्रीची सुरुवात झाली तर आई दुर्गा ही बोटीवर बसून येते असं म्हटलं जातं. शिवाय विशेष नक्षत्र आणि योगांसह नवरात्रीच्या आगमनाचा मानवी जीवनावर विशेष प्रभाव पडत असतो. याचबरोबर चैत्र नवरात्रीला कलश स्थापनेच्या दिवशी ज्या वाहनानं देवी पृथ्वीकडे येत असते त्याचाही मानवी जीवनावर विशेष प्रभाव पडत असतो. असेही म्हणतात की नवरात्रीच्या काळात आई दुर्गा ही घोड्यावर बसून आल्यास समाजात अस्थिरता, तणाव, अचानक मोठी दुर्घटना, भूकंप, चक्रीवादळ, सत्ता परिवर्तन, युद्ध इत्यादी घडण्याची शक्यता असते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे आई दुर्गेचं घोड्यावर स्वार होऊन येणं हे शुभ मानलं जात नाही. अशा स्थितीत चैत्र नवरात्रीतील शुभ फळ मिळावं म्हणून हे नऊ दिवस देवीची उपासना कशी करावी?
आणि काही अनुचित घटनेचे प्रभाव कमी व्हावे यासाठी काय करावं, तर चैत्र नवरात्रीत शुभ परिणामांसाठी आई दुर्गेची पूजा करून क्षमा मागावी. दिवसभर नित्यपूजा केल्यावर क्षमेची प्रार्थना केल्यानं देवी माता प्रसन्न होऊन शुभ फळ मिळू शकतात असं सांगितलं जातं. चैत्र नवरात्र हा एक हिंदू सण आहे, ज्यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ सर्वोच्च रूपांची विशेष पूजा केली जाते. शिवाय या सणाशी लोकांची खूप श्रद्धाही आहे. हा सण चैत्र महिन्यात साजरा केला जातो आणि हिंदू कॅलेंडरनुसार हा सण मार्च किंवा एप्रिल महिन्यात येत असतो. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीचा प्रभू श्रीरामाशीही अतोनात संबंध आहे. चैत्र नवरात्रीमध्ये भगवान श्रीहरिविष्णूंचे दोन अवतार झाल्याचा पुरावा आपल्या शास्त्रात आढळतो. मत्स्य अवतार पंचमी तिथीला तर रामनवमी तिथीला भगवान श्रीराम अवतरले असं सांगितलं गेलंय. हिंदू धर्मानुसार नवरात्र चार वेळा येत असतात. दोन गुप्त नवरात्र तांत्रिक शिक्षणासाठी असतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्री देशभर मोठ्या थाटात आणि उत्साहानं साजऱ्या केल्या जातात. या दोन्ही नवरात्रांमध्ये दुर्गा देवीची पूजा विधिपूर्वक केली जाते. शिवाय दोन्ही नवरात्रींमध्ये नवमी आणि दशमी तिथी आहे, ज्या भगवान श्रीरामांशी संबंधित आहे. शारदीय नवरात्रीच्या दहाव्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला, तर दुसरीकडे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला भगवान श्री हरिविष्णूंनी भगवान श्रीराम म्हणून पृथ्वीवर सातवा अवतार घेतला. तेव्हापासूनच हा सण मोठ्या थाटात साजरा केला जातो. शिवाय हा दिवस आजही श्रीराम जन्मोत्सव म्हणून मोठ्या थाटात आणि उत्साहानं साजरा केला जातो. रामनवमी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की जर या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांची पूजा पूर्ण भक्तिभावानं आणि श्रद्धा भक्ती अंतःकरणानं शिवाय विधिपूर्वक केल्यानं आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती नक्कीच नांदू शकते. तर अशा प्रकारे चैत्र नवरात्री संबंधित पुराणात उल्लेख आढळतो. तर यंदा देवीचं आगमन हे घोड्यावरून येणार आहे, त्याचे संकेत काय असणार आहे आणि त्याचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत या संबंधित संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलीत. याही व्यतिरिक्त chaitra navratri संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.